शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अवमान केल्याप्रकरणी नांदगाव भाजपाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारत त्यांच्या विरोधात घोषणा देऊन जाहीर निषेध करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला आहे आणि सर्व उपस्थितांकडून तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. हे आंदोलन शहराध्यक्ष राजेश बनकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलंय. यावेळी अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष बाबजी शिरसाट, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप थोरात, शहर उपाध्यक्ष मनोज शर्मा, महिला मोर्चा शहर अध्यक्ष अन्नपूर्णा जोशी, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष रेखा शेलार, अनुसूचित जाती जमाती मोर्चा शहर अध्यक्ष धनराज मंडलिक, अल्पसंख्याक अध्यक्ष गणेश शर्मा, त्याचप्रमाणे अध्यक्ष अमोल चव्हाण, सुरेश कुमावत, युवा मोर्चा सरचिटणीस अभिषेक विदे, कोषाध्यक्ष धम्मवेदी बनकर, रवी सानप, गणेश लोखंडे, धीरन निकम, आकाश पानकर, मेघनाथ शिंदे, राजू हिवरे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या नांदगाव शहरातर्फे, नांदगाव शहरा भाजप भारतीय जनता पार्टी नांदगाव शहरातर्फे मी या घटनेचा जाहीर निषेध करतो व या अतिरेकी विचारांच्या माणसाला अटक करावी.
जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी नर्सरी ते सिनियर केजी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior KG, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact 9665914751. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले होरायझन सीबीएसई पॅटर्नची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सीबीएसई स्कूलला मिळालेला आहे.
खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 14 ते 15 स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ 300 ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन CBSE स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, होरायझन अकॅडमी CBSE school. Mobile क्रमांक 9665914751, 9834532518.